आज आपण इथे फळ वाटपा संदर्भात तसेच आपल्या वीर बाबूराव शेडमाके यांच्या जयंतीनिमित्त आपण इथे जमलो आहोत. Santhagar वृद्धाश्रमबद्दल बोलायचं झालं की दादांचं कार्य सतत चांगल्या पद्धतीने चालू असतं. आम्ही सतत नेहमी बघत असतो. आज आमच्या युवक वर्गाकडून असं ठरवण्यात आलं की खारीचा वाटा म्हणून आपल्या मातृशक्तींना फळ वाटप करण्यात यावं. त्या निमित्ताने आम्ही इथे जमलो आहोत. आणि तसेच आता आमचे कुडमते सरांनी सांगितलं आहे की आदिवासी आपला जो भाग आहे तालुक्यामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये ओळखला जातो. त्यानिमित्ताने आपल्या महान क्रांतीवीराच्या वीर बाबूराव शेडमाकेंच्या आपल्या म्हणजे त्यांच्या ऊर्जा व शक्ती आपल्यामध्ये सतत नेहमी आपल्यामध्ये आपल्याला जाणवत राहावं या निमित्ताने क्रीडा संकुलास सर्व युवकांच्या वतीने व तमाम आदिवासी बांधवाच्या वतीने त्यांना नाव किंवा त्याचं नाव उल्लेखनीय आणि सतत लोकांच्या आणि समाजाच्या चर्चेत असण्यासाठी देण्यात यावं. आणि वीर बाबूराव शेडमाके यांचं कार्य सांगताना कुडमते सरांनी सांगितलेलं आहे की त्यांनी 1857च्या काळामध्ये जो की लिखित नामशेष असलेला जो कार्य आहे आपल्या सर्व जगामध्ये या आपल्या भारत देशामध्ये युवकांना माहिती व्हावी त्या निमित्ताने आमचा हा छोटासा उपक्रम आहे. वीर बाबूराव शेडमाकेंचं काम खूप मोठ्या प्रमाणात होतं, पण ते सध्या आता लिखित कुठे आपल्याला सापडत नाही. पण आमच्या युवकाच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो, त्यांनी इंग्रजाच्या विरोधात अशा भरपूर लढाया त्यांनी केल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्या भारताला जुलूम, अत्याचार व अन्यायाच्या विरोधात सतत त्यांनी बचाव करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा वीर बाबूराव शेडमाकेच्या प्रतिमेस आणि त्यांच्या कार्यास नमन होऊन अभिवादन करतो आणि सर्व किनवट माहूर तालुक्याच्या जनतेस सर्वांच्या वतीने व तमाम आदिवासी बांधवाच्या वतीने शुभेच्छा देतो, थांबतो. आणि तसेच इथून पुढे Santhagar वृद्धाश्रम इथे फळ वाटप झाल्यानंतर आमच्या आदिवासी बांधवाच्या युवकांच्या वतीने आपल्या रुग्णालय जो किनवट उपजिल्हा रुग्णालय आहे तिथे पण फळ वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. आणि येथील मातृशक्तींना सतत आमच्यावर नेहमी आशीर्वाद असावा ही विनंती करतो. धन्यवाद.